लोकप्रिय खासदार धैर्यशील माने यांचे कट्टर समर्थक आणि रुकडी गावचे उपसरपंच माननीय शीतल खोत यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि प्रजासत्ताक दिनाच्या देखील हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक रुकडी ग्रामस्थ, ग्रामपंचायत रुकडी. भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक अनिता उदय पाटील, ग्रामपंचायत सदस्या, वळिवडे, तालुका करवीर. उदय बाबासो पाटील, सामाजिक कार्यकर्ते.
नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
हातकणंगले तालुक्यातील रुकडी इथल्या मुख्य रस्त्यावर भरत असलेले भाजी मार्केट ग्रामपंचायत प्रशासनाच्या वतीने तणावपूर्ण वातावरणात व्यापाऱ्यांचा विरोध झुगारत स्थलांतरित केले असून गुरुवारचा आठवडी बाजार ही कुस्ती मैदानातच भरवणार असल्याची माहिती सरपंच राजश्री रुकडीकर आणि उपसरपंच शीतल खोत यांनी दिली. यावेळी भाजी विक्रेते, ग्रामपंचायत पदाधिकारी आणि पोलीस यांच्यात वादावादी झाली. याबाबत अधिक माहिती अशी की हातकणंगले तालुक्यातील रुकडी हे गाव परिसरातील मुख्य बाजारपेठ म्हणून ओळखले जाते. गावची लोकसंख्या जवळपास तीस हजारांच्या आसपास आहे. सध्या गावातील मुख्य मार्गावर छत्रपती शिवाजी महाराज चौक ते कन्याशाळा परिसरात बाजार भरत होता. या बाजारामुळे वाहतुकीस मोठ्या प्रमाणात अडथळा निर्माण होत होता. याच रोडवर चार ते पाच दवाखाने असून रुग्णांना उपचारासाठी दवाखान्यात नेणे जिकरीचे बनत होते. रुग्णवाहिका, पोलीस व्हॅन, अग्निशमन बंब या वाहनांना तर रस्ताच मिळत नव्हता. हा दैनंदिन बाजार आणि गुरुवारचा आठवडे बाजार अन्यत्र हलवावा यासाठी अरुण चौगुले यांनी सव्वीस जानेवारी रोजी आत्मदहनाचा इशारा दिला होता. जिल्हा प्रशासनाने तात्काळ बाजार अन्यत्र हलवण्याच्या सूचना दिल्या होत्या. याची गंभीर दखल घेत पोलीस प्रशासनाच्या मदतीने अखेर हा बाजार स्थलांतरित करण्यात आला. सदर ठिकाणी ग्रामपंचायतच्या वतीने पाणी मारून स्पीकरवरून सूचना देत कुस्ती मैदानामध्ये बाजार भरवत असल्याचे सांगण्यात येत होते, पण याला काही व्यापाऱ्यांनी विरोध केला. गावात अन्य ठिकाणी अतिक्रमणे असून पहिला ती काढा, नव्या ठिकाणी सोयीसुविधा उपलब्ध करून द्या आणि मगच बाजार स्थलांतरित करा अशी मागणी लावून धरली. यामध्ये व्यापारी, पोलीस आणि ग्रामपंचायत पदाधिकारी यांच्यात वादावादी झाली. गावामध्ये वादविवाद झाल्यास अथवा काही घटना घडल्यास पोलीस वाहनाला सुद्धा घटनास्थळी वेळेत पोहोचता येत नव्हते. वाहतुकीची कोंडी होत होती. याची सर्व माहिती बीट अंमलदार सुरजित चव्हाण यांना माहीत असल्याने त्यांनी वरिष्ठांच्या आदेशाने रस्त्यावर बाजार भरवल्यास कारवाईला सामोरे जावे लागेल असा इशारा विक्रेत्यांना दिला.
पोलिसांची कारवाईची भूमिका, ग्रामपंचायतने मतदान नातेगोते डोळ्यासमोर न ठेवता संपूर्ण जनतेला होत असलेल्या त्रासाला त्रासमुक्त करण्याची घेतलेली कठोर भूमिका ही व्यापाऱ्यांचे बंड थंड करण्यास कारणीभूत ठरले आणि त्यानंतर विक्रेते नरमले. यातील अनेक व्यापारी हे नव्या जागेत स्थलांतरित झाले आणि त्यानंतर सर्वच भाजी विक्रेत्यांनी नवीन जागेचा आधार घेतला. आता गुरुवारी भरणारा आठवडे बाजार ही याच कुस्ती मैदानात होणार आहे. त्यामुळे रुकडीसह पंचक्रोशीतील नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडला. शाळेच्या विद्यार्थ्यांसह सर्व ग्रामस्थांनी ग्रामपंचायत सरपंच राजश्री रुकडीकर, उपसरपंच शीतल खोत आणि संपूर्ण ग्रामपंचायत सदस्य यांनी एकजुटीने हा निर्णय घेतल्याने अनेक संकटे टळली आहेत, अशी भावना व्यक्त करून ग्रामपंचायतचे सर्वांनी आभार मानले. याबाबत माहिती देताना सरपंच राजश्री रुकडीकर म्हणाल्या, कुस्ती मैदान येथे भाजी विक्रेत्यांना बसण्यासाठी बाजार कट्ट्यांची लाईटची व्यवस्था केली आहे. याशिवाय आवश्यक अशा सर्व सोयी लवकरच पूर्ण करण्यात येणार आहेत. त्यामुळे व्यापारी बांधव व नागरिकांनी सहकार्य करावे. यावेळी सरपंच राजश्री रुकडीकर, उपसरपंच शीतल खोत, पोलीस पाटील कविता कांबळे, ग्रामपंचायत सदस्य राजकुमार मोहिते, अनिल खोत, सिकंदर पेंढारी, जनार्दन गायकवाड, शोभा कोळी, अश्विनी इंगळे, सुजाता कांबळे, वनिता गायकवाड, श्वेता दाभाडे, अश्विनी सुतार, संतोष रुकडीकर, दिलीप इंगळे, शामराव गायकवाड आदी उपस्थित होते.
आज या ठिकाणी रुकडी गावामध्ये अ, बाजारचा जो प्रश्न होता तो कुस्ती मैदानामध्ये आम्ही भरवलेला, रुकडी ग्रामपंचायतीच्या वतीने कुस्ती मैदानात भरवला भरवलेला आहे. अ, छत्रपती शिवाजी महाराज चौक ते अ, पूर्ण अ, तो रोड अ, पूर्ण हा बाजाराने भरलेला होता. त्यामुळे रहदारीचा प्रश्न खूप मोठ्या प्रमाणात निर्माण होत होता. अ, त्या ला लाईन रोड रोडच्या लाईनला अ, खूप दवाखाने, अ, गाळे अ, किंवा दुकाने यामध्ये त्या यामध्ये अ, त्यांना क- त्रास होत होता आणि तो त्रास आम्ही अ, कमी करण्याचा प्रयत्न केला आहे. आणि रुकडी ग्रामपंचायतीमध्ये आजपासून अ, रुक कुस्ती मैदानामध्ये बाजार भरवला जाईल. या ठिकाणी ज्या सु- सुखसोयी अ, उपलब्ध करून द्यायच्या असतील ते ग्रामपंचायत आपल्यामार्फत करेल.
आज या ठिकाणी रुकडी गाव हे छ पस्तीस ते छत्तीस हजार लोकसंख्येचं गाव आहे आणि ह्या रुकडीसारख्या मी मोठ्या गावाला ही एक बाजारपेठ पेठ म्हणून रुकडी गाव ओळखलं जातं. माले, मुळशिंगी, चोका, खर्ले, हत्तीगिरे, मानगाव, मानगाव इथले लोक, ग्रामीण भागातले लोक खरेदीसाठी या ठिकाणी बाजारपेठेत येतात. आल्यानंतर गावातला जो मोठा भाग आहे तो बाजारपेठेच्या आतल्या साईडला असल्यामुळं इकडच्या लोकांना येण्यासाठी फार मोठी अडचण येते येते. कुठला जर पेशंट आजारी पडला, सिरियस आला तर त्या बाजारपेठेमध्ये जाताना फार त्रास होतो. ह्यामुळे सर्वच ग्रामपंचायती सरपंच आणि सर्व सदस्य, सन्मानित सदस्य यांनी हा निर्णय घेतला की बाजारपेठ ह्या मुख्य प्र मुख्य रस्त्यातली बाजारपेठ कुस्ती मैदानामध्ये हलवली पाहिजे, तरच नागरिकांना या ठिकाणी निवांतपणा मिळेल. म्हणून सर्व आमच्या पंच कमिटीच्या सर्व सदस्यांनी या ठिकाणी सरपंच सहित सर्वांनी निर्णय घेतला की ताबडतोब अशा पद्धतीने हा बाजार आपण कुस्ती मैदानामध्ये घेतला. कुस्ती मैदानामध्ये घेतल्यानंतर या ठिकाणी सुखसुविधा काय नव्हत्या, तर पण आम्ही लाईटची सोय केली, पाण्याची आम्ही सोय करणार आहोत. या ठिकाणी संडास बाथरूम आणि मोतारीची पण या ठिकाणी सोय करणार आहोत. ज्या लोकांना जे विक्रेते आहेत त्यांना कोणत्याही पद्धतीचा त्रास होऊ नये अशा पद्धतीची या ठिकाणी ग्रामपंचायतीची भूमिका असणार आहे आणि त्यांना सुद्धा कुठं आम्ही त्रास करू देणार नाही, कारण त्यांचं असणारं उदरनिर्वाह साधन म्हणजे भाजीपाला आणि भाजीपाल्याच्या माध्यमातून त्यांचा असणारा संसार, त्यामुळे त्यांना कुठं आम्ही बाधा देणार नाही. त्यांना ज्या काय मूलभूत सुविधा पाहिजेत त्या सुविधा पुरवण्याचं काम खऱ्या अर्थानं ग्रामपंचायत प्रशासन किंवा ग्रामपंचायत सरपंच किंवा सदस्य हे सगळे एकत्र मिळून करतील.